नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लाडक्या बहिणीचा जानेवारीचा हप्ता 26 जानेवारी पूर्वी मिळण्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांच्या बहिणींना मंत्री आदितीताईंचा दिलासा. अर्थसंकल्पानंतर रुपये 2100 मिळण्याची आशा. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यासाठी 3690 कोटी रुपयांचा निधी मिळाल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता मिळण्याची तारीखसुद्धा समोर आली आहे. लाडक्या बहिणींना 26 जानेवारीच्या पूर्वीच या महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचे राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केले आहे. यासंबंधी माहिती देताना आदिती तटकरे म्हणाल्या की 26 जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा प्रयत्न सुरू आहे. यासाठी 3690 कोटींचा निधी आम्हाला मिळणार आहे. अर्थसंकल्पामध्ये देखील महिलांना लाभ कसा मिळेल याची तरतूद आम्ही करणार आहोत. आदिती तटकरे पुढे जाताना आम्ही फेब्रुवारीचे नियोजनसुद्धा करत आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही 2 कोटी 46 लाख महिलांना देत आहोत. काही महिलांबाबत तक्रार आली होती. डुप्लिकेशन झालेल्या केसेस कमी होतील, त्यामुळे फार काही फरक पडेल असे मला वाटत नाही. थोडेफार लाभार्थी कमी होण्याची शक्यता यावेळी सांगण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही याबाबत सुद्धा मंत्री आदितीताईंनी भाष्य केले आहे. ताईंनी म्हटलं आहे की आम्ही याबाबत आधीही अनेकदा स्पष्टीकरण दिलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या संदर्भात स्पष्टीकरण दिलेले आहे. आता नवीन अर्थसंकल्प मांडण्यात आल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल. मात्र तोपर्यंत तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचाच लाभ आपण देणार आहोत, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसाळा.